संकल्प असावेत नवे तुमचे, मिळोत त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. मनसे नेते दिलीप बापू धोत्रे आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra नवनिर्माण सेना, सोलापूर जिल्हा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात सध्या राजकीय वातावरण तापलेलं दिसून येत आहे. सोशल मीडियावर देखील परिचारक समर्थक जोरदार प्रतिक्रिया देताना दिसून येत आहेत. अशा वेळी शुक्रवारी सरकोली येथे आयोजित एका कार्यक्रमात राजकारणातील स्थित्यंतर सांगताना पहा काय म्हणाले माजी आमदार प्रशांत परिचारक.
असलेले मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, आमचे सहकारी यशवंत तात्या माने, आदरणीय दिनकर भाऊ, कोथमिरे साहेब, सत्कार मूर्ती सुनील काका, उपस्थित सर्व मान्यवर. महिन्या दोन महिन्यात येत आहेत, सत्तेवरती बसतायत आहे, पण ते काय स्वीकारलं पाहिजे. दुर्दैव आहे पण ते स्वीकारलं पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये पंढरपूर तालुका तसा तात्या आम्ही सुदैवी मानतो. स्वर्गीय मोठ्या मालकांनी एक विचार ह्या तालुक्याला दिला आणि तो विचार होता तो स्वाभिमानाचा विचार होता, तो लोक विचार होता तो सर्वसामान्य माणसाच्या हिताचा विचार होता. पण मालकाचं नेतृत्वच मुळात ह्या तालुक्यामध्ये उभं राहत असताना खूप कठीण, परंतु लोकांमध्ये जाऊन लोकांना एक विश्वास दिला की हे नेतृत्व आपल्याला आपलं काम करू शकतं, आपल्याला मदत करू शकतं आणि त्यातून एक पिढी त्या काळामध्ये तयार झाली. त्या लोकांनी जवळजवळ दोन हजार सालापर्यंत राजकारण त्या तालुक्याचं जडणघडण केली. दोन हजारपासून जवळजवळ दोन हजार पंधरा वीस सालापर्यंतची एक पिढी, दुसरी पिढी आमच्यासारखी जी होती त्यांनी आम्ही सगळ्यांनी तरुणाची संघटना बांधून या तालुक्यात गावोगावी जाऊन गावाच्या गरजा काय आहेत त्याचा अभ्यास केला. त्यातून मालकांच्या वीस वर्षाच्या राजकारणामध्ये जेवढं म्हणून प्रत्येक गावात राजकारणाच्या माध्यमातून करता येईल ते काम करण्याचा प्रयत्न केला. आता दर पंधरा वर्षानंतर पिढी बदलते तशी राजकारणात सुद्धा पिढी बदलत जाते.